Very good. कुणाच्या द्वारे? सगळे सांगा, मोशेच्या द्वारे. Very good. किती छान लेकरे हा उत्तर सांगत आहे. ते सगळे मोठ्या लोकांना ऐकायला पाहिजे. असं सांगा मोठ्याने. हा, टाळे बाजा लेकरांसाठी. Very good. आता देवाने मोशेच्या द्वारे इस्रायल लोकांना कुठून बाहेर आणला? मिसर देशातून बाहेर आणला. आता मिसर देशातून बाहेर आणल्यानंतर, मिसर देशातून बाहेर आणल्यानंतर कनान देश देण्याच्या अगोदर देवाने मोशेच्या द्वारे इस्रायल लोकांना आज्ञा दिला. काय आज्ञा दिला? दोन कार्य सांगितला. दोन कार्य किती कार्य सांगितलं? दोन कार्य मोशेच्या द्वारे इस्रायल लोकांना सांगितलं. काय? नंबर 1, देवान म्हटलं, बघ मोशे, आता इस्रायल लोकांना मी कानान देश देणार आहे. कुठला देश देणार आहे? आणि तिकडे लोकांना, कानान देशाच्या लोकांना मी हटवून देणार आहे, तेथून काढणार आहे. ते कानान देश इस्रायल लोकांना देणार आहे. पण इस्रायल लोक कानान देशाला गेल्यानंतर दोन काम करायचे नाही. किती काम? नंबर 1, तिकडे गेल्यानंतर अन्य लोकांकडून लग्न करायचे नाही. पहिला काय आहे? अन्य लोकांकडून. कशाला? आता अन्य लोकांकडून लग्न केले, अन्य लोकांच्या मुली देवाच्या लोकांच्या घरी आले, ते अन्य लोकांच्या मुली काय करणार? 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षामध्ये सावकाश त्यांच्या आई वडिलांच्या घरी जे मूर्तीपूजा करत होते ना, ते इथं पण करणार, देवाच्या लोकांच्या घरामध्ये पण करणार. आणि देवाला राग येणार, त्याच्या लोकांना मारून टाकणार. म्हणून देव म्हटला, नंबर 1, इस्रायल लोक ऐका, तुम्ही कानान देश गेल्यानंतर अन्य लोकांकडून लग्न करायचे, नंबर 1. नंबर 2, कानान देश गेल्यानंतर अन्य लोक जे मूर्तीपूजा करत आहे ते तुम्ही करायचे नाही. हे दोन काम करायचे नाही म्हणून देवाने इस्रायल लोकांना सांगितलं कनान देश देण्याच्या अगोदर. पहिला काम काय आहे? अन्य लोकांकडून लग्न करायचे नाही. दुसरा काय आहे? अन्य लोक जे मूर्तीपूजा करतात ते तुम्ही करायचे नाही. हे दोन काम देवाने इस्रायल लोकांना सांगितलं कनान देश देण्याच्या अगोदर. पण इस्रायल लोक कनान देश गेल्यानंतर हे दोन्ही पाप पूर्ण मनापासून करायला सुरू केले. कशाला? अन्य लोक सुंदर होते म्हणून त्यांच्याकडून लग्न केले, आणि ते लोक जे मूर्तीपूजा करत होते इस्रायल लोक पण करायला सुरू केले.
काय झालं? देवाने कितीतरी सेवक लोकांना पाठवला इस्रायल लोकांकडे. कसाला? मन फिरा, पाप सोडून टाका, मन फिरा. पण इस्रायल लोक देवाकडे वळलेले नाही. काय झाले आता आपण बघूया. निर्गमाचे पुस्तक 34वा अध्याय 11 वचनापासून पुढे वाचूया.
मी तुला आज्ञा देऊन सांगतो.
आता देवाने मोशेच्या द्वारे इस्रायल लोकांना सांगितलं, मिसर देशातून बाहेर आल्यानंतर कनान देश देण्याच्या अगोदर, कनान देश देण्याच्या काय म्हटलं देवाने मोशेच्या द्वारे, मोशे बघ मी तुला आज्ञा देतो,
ते तू पाळ.
तू पाळायला पाहिजे बरं काय.
पहा, मी तुझ्या समोरून
बघ मोशे, मी तुझ्या समोरून अमोरी, कनानी, हित्ती, परिज्जी, हिव्वी यबुसी
अमोरी, कनानी, हित्ती, परिज्जी, हिव्वी आणि यबुसी या लोकांना घालवून देतो.
ते सगळ्यांना घालून देतो आणि ते देश तुम्हाला देणार आहे. समजलं काय? ते कनान देश तुम्हाला देणार, ते लोकांना मी काय करणार? घालून देणार, ते देश तुम्हाला देणार. पण तुम्ही तिकडे गेल्यानंतर सावधान राहायला पाहिजे. देवाने सांगितलं मोशेच्या द्वारे इस्रायल लोकांना मिसर देशातून बाहेर आल्यानंतर. पुढे वाचूया.
तू सावध राहा,
बघ मोशे, तुम्ही तिकडे कनान देश गेल्यानंतर सावध राहायला पाहिजे.
नाहीतर तू जात आहेस
नाही तर तू जात आहेस
त्या देशातल्या रहिवाशांशी करार मदार करशील.
तू तिकडे गेल्यानंतर त्या लोकांबरोबर काय करणार? करार मदार करशील. सावधान.
आणि तो तुला पाश होईल.
जर तू त्यांच्या बरोबर करार मदार करशील तुला फास होईल बघ.
त्यांच्या वेद्या पाडून टाका.
तुम्ही तिकडे गेल्यानंतर काय करायचं? त्यांच्या वेद्या फाडून टाकायचं.
त्यांचे स्तंभ फोडून टाका आणि त्यांच्या अशेरा मूर्तीचा भंग करा.
थोडं फास्ट, थोडं फास्ट.
कारण तुला दुसऱ्या कोणत्याही देवाला नमन करावयाचे नाही.
समजलं काय? देव काय म्हटलं इस्रायल लोकांना कनान देश देण्याच्या अगोदर दुसरा कोणत्याही देवाला नमन करायचं नाही. बघून घे मोशे.
कारण ज्याचे नाव ईर्ष्यावान आहे
मी ईर्ष्यावान देव आहे.
तो परमेश्वर ईर्ष्यावान देव आहे. तू सावध राहा.
तू सावध राहायचं.
देशातील रहिवाशांशी तू करार मदार करावयाचा नाही,
नाही, परत परत सांगत आहे देवानी, परत परत सांगत आहे बघा.
नाही नाही तर ते व्यभिचारी मतीने
जर तू करार मदार करशील तर व्यभिचारी मतीने
आपल्या देवांच्या मागे लागून त्यांना बलिदान करतील.
म्हणजे काय? म्हणजे काय? त्याने व्यभिचारी मतीने आपल्या देवाच्या पाठीमागे लागणार.
व्यभिचार म्हणजे काय? अन्य देवाच्या पाठीमागे लागणे ते पण व्यभिचार आहे. एकच शब्दामध्ये बोलायला पाहिजे असलं तर व्यभिचार म्हणजे काय? एकच शब्दामध्ये. हा, कुठला पूजा? व्यभिचार म्हणजे काय? सगळे सांगा, सगळे सांगा. कसाला मूर्तीपूजा व्यभिचार आहे. आता बघा, व्यभिचार म्हणजे बायबलमध्ये दोन कार्य व्यभिचार म्हणून सांगत आहे. शरीर संबंधाने व्यभिचार, आत्मिक संबंधाने व्यभिचार. शरीर संबंधाने व्यभिचार करायचे नाही ते तर तुम्हाला माहिती आहे बरं काय. आत्मिक संबंधाने व्यभिचार म्हणजे काय? आता बघा, तुम्ही मला उत्तर सांगायला पाहिजे. एका घरामध्ये पत्नीचे शिर कोण आहे? पत्नीचे डोके कोण आहे?
पती.
सगळे सांगा, पती. तसेच मंडळीचे डोके कोण आहे? येसू. मंडळीचे डोके येसू, पत्नीचे डोके पती. येसू जसं सांगत आहे तसं मंडळी करायला पाहिजे, करेक्ट आहे ना? पती जसं सांगत आहे तसे पत्नी करायला पाहिजे. आता पत्नी काय पण चूक करू द्या, पती क्षमा करतो. घरामध्ये झाडू मारत नाही, स्वतः झाडू मारतो. कशाला हसू लागलो हो? <laughs> आणि स्वयंपाक करत नाही पत्नी, जाऊ द्या, हॉटेलमध्ये जाऊन खातो, तिला आपण थोडा आणतो. <laughs> आणि भांडण करत आहे, जाऊ द्या, संध्याकाळ उशिराने येतो. <laughs> काय पण पत्नी चुकलं पती ऍडजस्ट करतो, पण पतीच्या जागामध्ये दुसरा पुरुषाला पत्नी ठेवली तर स्वतःचा पती तिला स्वीकार करतो काय? त्या पापाला कुठलं पाप म्हणणार?
व्यभिचार.
व्यभिचार. दुसरं काही पाप चूक करू द्या, पती क्षमा करतो, पण पतीच्या जागामध्ये दुसरा पुरुषाला ठेवले त्या पाप कुठलं पाप आहे? तसंच मंडळी येशूच्या जागामध्ये दुसरा मूर्तीला ठेवले तर कुठला पाप?
व्यभिचार.
समजलं काय? याला म्हणणार आत्मिक व्यभिचार. इथं सांग, तेच देवाने म्हटला, तेच देवाने म्हटला, जर तुम्ही इस्रायल लोक कनान देश गेल्यानंतर अन्य लोकांकडून अन्य लोकांकडे तुम्ही करार मदार केले, ते अन्य लोक काय करणार? व्यभिचार मतीने आपल्या देवताचे पाठीमागे जाणार आणि त्यांच्यासाठी बलिदान करणार. हा.
नाहीतर ते व्यभिचारी मतीने आपल्या देवाच्या मागे लागून त्यांना बलिदान करतील.
नाही, नाही. नाही, आंटी. ते तर वाचलेलं आहे आंटी, पाठीमागे जायचं नाही आंटी. हा हा.
त्यातल्या कोणी तुला बोलाविले असता.
हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. <clears throat> आता हा हा कुठं आले? हा, बरं. जर तुम्ही जाऊन त्यांच्याकडे करार मदार केले, ते काय करणार? व्यभिचार मतीने आपल्या देवताच्या पाठीमागे जाणार. पुढे वाचा आंटी. हा.
मी तुला आज्ञा देऊन सांगतो.
आता देवानी मोशाला सांगत आहे, इस्रायल लोकांना मिस्र देशात बाहेर आणल्यानंतर कनान देश देण्याच्या अगोदर. हा.
ते तू पाळ.
हा.
पहा, मी तुझ्या समोरून
बघ मोशे, मी तुझ्या समोरून अमोरी, कनानी, हित्ती, परिज्जी, हिव्वी
अमोरी, कनानी, हित्ती, परिज्जी, हिव्वी आणि यबुसी ह्या लोकांना घालवून देतो. तू सावध राहा.
पण तुम्ही तिकडे गेल्यानंतर सावध राहायला पाहिजे. हा.
नाहीतर तू जात आहेस त्या देशातल्या रहिवाशांशी करारमदार करशील.
हो. तुम्ही तिकडे गेल्यानंतर करार मदार करशील अन्य लोकांबरोबर. हा हा.
आणि तो तुला पाश होईल.
हा, अन्य लोकांकडे करार मदार केले तर ते तुला पास होणार. हा.
त्यांच्या वेद्या पाडून टाका.
तुम्ही तिकडे गेल्यानंतर काय करायला पाहिजे? त्यांच्या वेद्या पाडून टाका. हा.
त्यांचे स्तंभ फोडून टाका.
फोडून टाका.
आणि त्यांच्या अशेऱ्या मूर्तीचा भंग करा.
भंग करा.
कारण तुला दुसऱ्या कोणत्याही देवाला नमन करावयाचे नाही.
हा.
कारण ज्याचे नाव ईर्ष्यावान आहे तो परमेश्वर ईर्ष्यावान देव आहे. तू सावध राहा.
तुम्ही तिकडे गेल्यानंतर सावध राहा. हा.
देशातील रहिवाशांशी तुला करारमदार करावयाचा नाही.
करावायचं नाही. हा.
नाही तर ते व्याभिचारी मतीने आपल्या देवाच्या मागे लागून
हा, ते काय करणार? व्यभिचार मतीने आपल्या देवाच्या देवताच्या
देवांच्या मागे लागून
आपल्या देवाच्या पाठीमागे जाणार. हा.
लागून त्यांना बलिदान करतील.
त्यांना बलिदान करतील.
आणि त्यातल्या कोणी तुला बोलावले असता
तुला बोलावलं असता ते त्यांच्या देवाच्या पाठीमागे जाणार आणि त्यांना बलिदान करणार आणि तुम्हाला बोलवणार. कशाला? जेवाय. हा.
तू त्यांच्या बलिदानातले काही खाशील.
खाशील. हा.
त्यांच्या मुलीपैकी कोणी तू आपल्या मुलाकरिता बायका करून घेशील.
करून घेशील. हा.
आणि त्यांच्या मुली व्याभिचारी मतीने आपल्या देवांच्या मागे जातील आणि तुझ्या मुलांना व्याभिचारी बुद्धीने त्यांच्या नादी लावतील.
जर तुम्ही जाऊन त्यांच्याकडून लग्न करून घेतले, त्यांच्या मुली आपल्या देवताच्या पाठीमागे व्यभिचारी मतीने जाणार, तुझ्या लेकरांना पण मुलांना पण त्यांच्या देवताच्या पाठीमागे व्यभिचारी मतीने लावतील. समजलं काय? किती देवाने क्लिअर सांगितला. पुढे वाचा.
तू आपल्यासाठी ओतीव देव करू नको.
देवाने क्लिअर सांगितला, दोन काम सांगितला. तुम्ही तिकडे गेल्यानंतर नंबर 1, अन्य लोकांकडून लग्न करायचं. नंबर 2, अन्य लोक जे मूर्तीपूजा करतात ते तुम्ही करायचे नाही. देवाने मोशेच्या द्वारे इस्रायल लोकांना सांगूनच कानान देश दिला. म्हणून आता मी तरुण लोकांना सांगत आहे, ज्यांच्या लग्न अजून झालेले नाही, लग्नासाठी रेडी आहे, तरुण लोक सगळे लक्ष ठेवायचे. मी त्याला लव करतो, तिला लव करतो म्हणून अन्य लोकांना लग्न करायचं नाही. अन्य लोकांना लग्न केले, लग्न होईपर्यंत सगळं चांगलं असणार. तुम्ही सांगणार, ब्रदर तो सांगितला, ब्रदर चर्चला येतो म्हटला, <laughs> बाप्तिस्म घेतो म्हटला ब्रदर, पण बाप्तिस्मा लग्नासाठी नाही, पश्चातापासाठी आहे. बाप्तिस्मा लग्नासाठी नाही. तो चर्चला येणार, कशाला येतो? तुम्ही पाहिजे ना त्याला. <coughs> आता तुम्ही पाहिजे ना, तिला पाहिजे ना, म्हणून चर्चला पण येते, चर्चला पण येतो. आणि बाप्तिस्मा घ्यायला सांगितलं की बाप्तिस्मा घेतो, बाप्तिस्मा घेते. लग्न होईपर्यंत सगळं करेक्ट होणार, पण लग्नाच्या नंतर सगळं उलटा होणार. आणि मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, अन्य लोकांकडे लग्न केले, मरणेपर्यंत तुम्ही रडायला पाहिजे, मरणपर्यंत रडायला पाहिजे. म्हणून सावधान राहायचं. ज्यांचा तारण झालेला आहे केवळ त्यांच्याबरोबर लग्न करायचं. <coughs> ख्रिस्ती लोकांबरोबर लग्न करा मी सांगितलेलं नाही, कारण सगळे ख्रिस्ती लोक तारण झालेले लोक नाही. समजलं काय? हा, गरीब असू द्या आणि थोडा शिकण्यामध्ये कमी असू द्या, कसं पण असू द्या, जे प्रभूमध्ये आहे, ज्यांच्या तारण झालेलं आहे त्यांच्याबरोबर लग्न करायचं आणि पूर्ण कुटुंब येशूला आराधना करता आणि शांतीने राहायचं. मी तुम्हाला सांगू काय, तारण झालेले लोकांबरोबर लग्न करूनच कुटुंब शांतीने चालवणे मुश्किल झाले आता. <laughs> तुम्ही तारण ना झालेले लोकांबरोबर लग्न केलं तर अजून किती मुश्किल होणार. करेक्ट आहे का नाही? हा, म्हणून सावधान करायला पाहिजे, हा, सावधान राहायला पाहिजे. बरं, पण इस्रायल लोक काय केले, <coughs> कनान देश गेल्यानंतर हे दोन्ही पाप पूर्ण मनापासून करत होते. कसाला अन्य लोक सुंदर होते म्हणून त्यांच्याकडून लग्न घेतले आणि त्यांच्या मूर्तीपूजा ह्यांनी पण करायला सुरू केले. देवाने कितीतरी भविष्यद्वक्तांना पाठवला, संदेष्टांना पाठवला, कशाला? मन फिरो. इस्रायल लोकांना काय करा? मन फिरो, मन फिरो, पाप सोडून टाका. पण इस्रायल लोक मन फिरलेले नाही. लास्ट देवाने यिर्मयाला पाठवला इस्रायल लोकांकडे. यिर्मयाला पाठवून काय म्हटला? यिर्मया 25वा अध्याय 2रा वचनापासून. हा, यिर्मया 25 2रा वचनापासून. हा,
यिर्मया संदेष्टाने यहूदाचे सर्व लोक,
यहूदाचे सर्व लोक,
व सर्व यरूशलेम निवासी यास सांगितले की,
यिर्मया सगळे यरुशलेमच्या लोकांना म्हटला,
यहूद्याचा राजा आमोनाचा पुत्र योशिया याच्या कारकिर्दीच्या 13व्या वर्षापासून आजवर 23 वर्ष परमेश्वराचे वचन.
किती वर्ष? 23 वर्ष परमेश्वराचं वचन
मला प्राप्त होत असून,
मला प्राप्त होत असून
ते मी तुम्हा सांगत आलो.
ते मी तुम्हाला सांगत, यरुशलेमच्या लोकांना सांगत आलो. 23 वर्ष यिर्मया यरुशलेमच्या लोकांना सांगत आहे, 23 वर्षापासून देवाचं वचन मला येत आहे.
मोठ्या निकडीने सांगत आलो.
आणि ते मी तिथून वाचा.
ते मी तुम्हास सांगत आलो.
आणि ते जे 23 वर्ष देवाचं वचन मला आले यरुशलेमच्या लोकांनो, ते मी तुम्हाला सांगत आलो.
मोठ्या निकडीने सांगत आलो.
मोठा निकडीने सांगत आलो. किती वर्ष? केवळ यिर्मया 23 वर्ष यरुशलेमच्या लोकांना देवाचं वचन सांगत आला होता. त्याच्या अगोदर कितीतरी भविष्यद्वक्ता आलं होते, संदेष्टा आलं होते यरुशलेमच्या लोकांना वचन सांगायला. आणि यिर्मया केवळ 23 वर्ष देवाचे वचन सांगत होता यरुशलेमच्या लोकांना.
तरी तुम्ही ते ऐकले नाही.
यरुशलेमच्या लोकांनो, तरी तुम्ही ते ऐकलेले नाही.
परमेश्वर आपले सर्व सेवक, जे संदेष्टे, त्यास तुम्हाकडे पाठवीत आला.
सर्व सेवक संदेष्टे तुम्हाकडे पाठवित आला.
मोठ्या निकडीने पाठवीत आला.
मोठा निकडीने देवाने तुमच्याकडे संदेष्ट लोकांना पाठवत आला यरुशलेमच्या लोकांनो,
तरी तुम्ही ऐकले नाही.
तरी तुम्ही ऐकलेले नाही.
आपला कान लाविला नाही.
हा, ऐकलेले पण नाही, कान पण लावलेले नाही. ऐकले पण नाही, कान पण लावलेले नाही. आता बघा, आई वडील ऐका, आई वडील ऐका. तुमचा मुलगा एक वाईट रस्त्यामध्ये जात आहे. आता तुम्ही त्याला म्हणणार, अरे बेटा बघ रे, तू जे रस्त्यामध्ये जात आहे ते वाईट आहे रे, त्या रस्त्यामध्ये जायचं नाही, हां, ते सोडून टाक. तुम्ही सांगणार. तुम्ही सांगत असतानाच तो जात असलं तर तुम्ही त्याला काय म्हणणार? अरे बेटा थोडं थांब रे, तू कर, हा, नाही तर ना कर, ॲटलिस्ट ऐक रे, कर या न कर, ॲटलिस्ट काय कर, ऐक. बोलणार का नाही? बोलणार का नाही? आता येरुशलेमच्या लोक ऐकायला पण रेडी नाही. इर्मियाला मारत होते. इर्मियाला काय करत होते? जे संदेश आला ना, अरे काय रे संदेश सांगत आहे, इर्मियाला मारत होते येरुशलेमचा लोक. हा,
ते म्हणाले, तुम्ही सगळे आपल्या कुमार्गापासून
आणि सगळे संदेश लोक येरुशलेमच्या लोकांना म्हणाले, तुम्ही तुमच्या कुमार्गापासून,
आपल्या कर्माच्या दुष्टतेपासून फिरा.
नाही, दृष्ट नाही, दुष्टतेपासून, तुमच्या कर्माच्या दुष्टतेपासून फिरा, दुष्टतेपासून फिरा.
दुष्टतेपासून फिरा.
हा हा
म्हणजे परमेश्वराने तुम्हास व तुमच्या पूर्वजास जो देश युगानुयुग दिला आहे,
हा, तुम्ही तुमच्या दुष्टतेपासून फिरा, तेव्हा परमेश्वर काय करणार? तुम्हाला कानान देश दिलेला आहे ना, त्याच्यामध्ये चिरकाळ तुम्ही राहणार. पण काय करायचं? मन फिरा. हा,
त्यात तुम्ही राहाल.
त्याच तुम्ही राहा. ज्या देश कानान देश तुम्हाला दिलेला आहे त्या देशामध्ये तुम्ही सदाकाळ राहणार. पण काय करा? मन फिरा. हा,
अन्य देवांची सेवा करण्यास व त्यांचे भजन पूजन करण्यास त्यांच्या मागे जाऊ नका.
तेच सांगितलं होता, समजलं का? हेच सांगितलं होता. हा,
म्हणजे तुम्ही आपल्या हातच्या कृतीने
हातच्या कृतीने
मला संताप आणणार नाही.
आणणार. हातच्या कृती म्हणजे काय? पहिला मोठा पाप काय? हातच्या कृती म्हणजे काय? हा, मला संताप आणायचा नाही.
व मी तुमचे वाईट करणार नाही.
हा,
तरी आपल्या हातच्या कृतीने मला संताप आणून
एवढं सांगितलं तरी येरुशलेमचा लोक त्यांच्या हाताच्या कृतीने देवाला संताप आणले.
आणून आपले नुकसान करून घ्यावे म्हणून तुम्ही माझे ऐकत नाही.
ऐकत. देव म्हणत आहे, तुमचं नुकसान करून घ्यावं म्हणून तुम्ही मला ऐकत नाही. देव म्हणत आहे इस्रायल लोकांना.
असे परमेश्वर म्हणतो.
असे परमेश्वर म्हणतो.
यास्तव सेनाधीश परमेश्वर म्हणतो, तुम्ही माझी वचने ऐकली नाहीत.
येरुशलेमच्या लोकांनो, इस्रायल लोकांनो, तुम्ही माझे वचने ऐकलेले नाही.
म्हणून पहा, मी उत्तरेकडील सर्व राष्ट्रांना व माझा सेवक बाबेलाचा राजा नबुखदनेजर याला बोलावून आणतो.
म्हणून पहा, मी उत्तरेकडील कोणाला बोलावून आणणार? बाबेलाचा राजा नबुकदनेचर ह्याला तुमच्यावर मी बोलावून आणणार आहे. आणि मी तुम्हाला काय करणार माहिती आहे का? देव बोलत आहे यिर्मयाच्या पुढे वाचा.
असे परमेश्वर म्हणतो.
असे परमेश्वर म्हणतो.
त्यास या देशावर
आणि नेबुकदनेचरला येरुशलेमावर
त्यातील रहिवाशावर
आणि येरुशलेमच्या रहिवाशावर
आणि आसपासच्या या सर्व राष्ट्रावर आणितो.
आसपास येरुशलेमच्या आसपासच्या सर्व राष्ट्रावर त्याला मी घेऊन येणार आहे. कुणाला? नेबुकदनेचराला. कशाला येरुशलेमच्या आसपासच्या देशावर पण घेऊन येणार? येरुशलेमच्या लोक काय केले? आसपासच्या देशाकडून लग्न करून घेतलेलं आहे. आसपासच्या देशाकडून काय केलेलं आहे? येरुशलेमच्या लोक लग्न करून घेतलेलं आहे. म्हणून देव म्हणत आहे, आता मी नेबुकदनेचरला येरुशलेमच्या वरती पण आणतो आणि येरुशलेमच्या लोक जिथून लग्न करून घेतले ना त्यांच्यावरती पण मी त्याला घेऊन येतो. आ आ
मी त्यांचा अगदी नाश करून ती
आता येरुशलेमला परमेश्वर बोलत आहे, येरुशलेमला मी अगदी नाश करणार आहे. तुम्ही सगळे इथं बघा, सगळे इथं बघा, ते अरेंज करणार, सगळे इथं बघा.
करून ती
येरुशलेमला मी अगदी नाश करणार आहे.
ती विस्मयास व उपहासास पात्र आणि कायमची उजाड करीन.
कायमची उजाड करणार आहे येरुशलेमला, देवाने बोलत आहे. किती सांगायचं तुम्हाला, किती वर्ष सांगायचं, किती संदेष्ट लोकांना तुमच्याकडे पाठवलं मी, मन फिरा, पण मन फिरायला तुम्ही रेडी नाही. म्हणून येरुशलेमला मी कायमची उजाड करणार आहे.
त्यामधून आनंदाचा
इथून पुढे येरुशलेमातून आनंदाचा शब्द येणार नाही.
आनंदाचा व उल्हासाचा शब्द, नवऱ्याचा व नवरीचा शब्द
उल्हासाचा शब्द येणार नाही. आणि नवराचा नवरीचा शब्द इथून पुढे येरुशलेमातून येणार नाही. मी येरुशलेमला सत्यानाश करणार आहे.
जात्याची घरघर व दिव्याचा प्रकाश.
दिवाचा प्रकाश पण येरुशलेम मध्ये इथून पुढे जळणार नाही.
दिव्याचा प्रकाश ही नाही तशी करीन.
येरुशलेम पासून हे सगळे नाही तशी मी करणार आहे.
हा सगळा देश वैरान आणि विस्मयाला कारण होईल आणि ही राष्ट्रे 70 वर्ष बाबेलच्या राजाचे दास्य करतील.
ही राष्ट्रे 70 वर्ष हे तर गुलाम होणार. येरुशलेमचा लोक 70 वर्ष बाबेलचा राजा नेबुकदनेचरला गुलाम होणार. जा, मरून जा. देवाने सोडून टाकला. आता समजलं काय? कशाला देवानी येरुशलेमच्या लोकांना सत्यानाश केला नेबुकदनेचरच्या द्वारे? समजलं काय? समजलं ना? हा.